शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यानंतरही शिवसेना पक्षाशी निगडीत असलेल्या नाशिक म्युनिसिपल कामगार संघटनेवर अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांचा दावा कायम आहे. अध्यक्षपदासाठी जनरल बॉडीनं आपली नियुक्ती 5 वर्षांसाठी केल्याचं म्युनिसिपल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी सांगितलंय. त्यामुळे माझ्या राजकीय भूमिकेचा आणि या संघटनेचा काहीही संबंध नाही, असं बडगुजर म्हणाले.
जो दावा आहे तो आपला कायम असणार आहे का? आपली काय पुढची भूमिका?
ती एक स्वतंत्र संघटना आहे. त्याचं रजिस्ट्रेशन हे कामगार न्यायालयातनं झालेलं आहे आणि कामगार आयुक्तांकडनं ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे. ट्रेड युनियन म्हणून ती 92 साली अस्तित्वात आलेली आहे आणि त्यामध्ये 2700 कामगार युनियनमध्ये सभासद आहेत. जनरल बोर्डाची मान्यता मिळाल्यानंतर अध्यक्षांची निवड होते आणि ते अध्यक्षांची निवड 5 वर्षासाठी असते, अशी घटनेमध्ये तरतूद आहे. 5 वर्षानंतर परत जनरल बोर्ड घ्यायचं आणि परत दुसरा अध्यक्ष निर्माण करायचा किंवा नेमायचा, ही घटनेतली तरतूद आहे. त्यामुळे शिवसेनेची अंगीकृत संघटना म्हणून किंवा संलग्न संघटना म्हणून अशी ह्या संघटनेचा जन्म झालेला नाही. ही स्वतंत्र संघटना आहे. त्याचा जन्म 92 साली झालेला आहे आणि ते कामगार न्यायालयाने त्यांना मान्यता दिलेली आहे आणि माझी नियुक्ती 5 वर्षासाठी आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून आदरणीय गोलप नाना आहेत. गोलप नानांनी जर सांगितलं की तुम्ही ह्या पदाचा राजीनामा द्या तरच ते शक्य आहे, कोणालाही घेणं, अन्यथा नाही.
दरम्यान 2 दिवसांपूर्वी भाजप पक्षाच्या कार्यक्रमासाठी आलेले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशासाठी ग्रीन सिग्नल असल्याचं संकेत दिले होते. या संकेतामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांचा मनाचा हा मोठेपणा असल्याचा सूचक वक्तव्य सुधाकर बडगुजर यांनी केलंय. कौटुंबिक लग्न सोहळा असल्यानं 8 तारखेनंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर लवकरच राजकीय निर्णय जाहीर करू, असं बडगुजर यांनी सांगितलंय.
हे बघा, कुठली संघर्षातनं कुठलेही गुन्हे दाखल होतात, एकमेकावरती आरोप प्रत्यारोप होतात आणि गुन्हे दाखल होतात. अंतिम निर्णय तो न्यायालयाकडे असतो. तोपर्यंत अनेक गुन्ह्यांवरती पॉलिटिकल अँगलने विचार केला जातो. परंतु बावनकुळे साहेबांचा मोठेपणा आहे की त्यांनी त्यामध्ये स्पष्टीकरण दिलं आणि त्यामध्ये मला दिलासा दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. नाही, विरोध करण्याचं काही कारण नाही, पण राजकारणात अशा गोष्टी होत असतात आणि फार ते मनावर लावून घ्यायचं नसतं. म्हणजे संचारमुक्त आहे ना मी सध्या, म्हणजे भार डोक्यावरचा गेला आहे आणि घेईल ना. माझ्याकडे 8 तारखेला लग्न सोहळा आहे, माझ्या साडूच्या मुलीचं लग्न आहे. तो सोहळा संपल्यानंतर निर्णयापर्यंत येऊ.
तो मार्ग भाजपकडे असेल भाऊ?
येणारा काळच सांगेल तुम्हाला.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.